नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. दर्शको, आजचा आपला रिपोर्ट एका वेगळ्या वास्तवावरचा आहे, ज्याचा आपल्याला आता रोजच सामना करावा लागतोय. आजकाल आपल्याला नाक्या नाक्यांवर, चौका चौकांमध्ये, तिकटी तिकटीवर वेगवेगळे दिशादर्शक फलक दिसण्याऐवजी गंडे दोरे, नारळ, बाहुल्या, कोहळे अशा वस्तू सर्रास दिसायला लागल्यात. यामुळे व्हायला लागलंय काय की सामाजिक स्वास्थ्य यावेळी बिघडत चाललंय आणि असं वाटतंय, आणि म्हणूनच आजचा हा रिपोर्ट आपण बनवतोय. अलीकडच्या काळात गावोगावी भानामती करणीसारखे प्रकार मोठ्या प्रमाणावर उघडकीस येत आहेत. दुसऱ्याचं चांगलं झालेलं न बघवणे, एखादी मुलगी मलाच मिळाली पाहिजे हा अट्टहास असणे, शर्यत शौकीन असणाऱ्यांकडून आपलीच गाडी नंबरात येण्यासाठी प्रयत्न करणे आणि त्याच्यापेक्षा माझी प्रगती जास्त व्हायला हवी या आसुरी आनंदासाठी हे असे गंडेदोरे, भानामती, करणी अशा प्रकारांचा अतिरेक झाला आहे. पण या अतिरेकामुळे हे सर्व करणाऱ्या भोंदूबाबांना मात्र सध्या चांगलं सुखीचे दिवस आलेत. हास्यास्पद गोष्ट ही आहे की अशा काही लोकांच्या अंधश्रद्धेमुळं ते स्वतः कंगाल होत आहेत आणि हे भोंदूबाबा मात्र गब्बर व्हायला लागलेत. हे वास्तव आहे. आता तर या छत्रपती शाहू महाराजांच्या पुरोगामी विचारांचा वारसा जपणाऱ्या आपल्या या कोल्हापुरात गावोगावी असे तांत्रिक महाराज ढिगानं प्रसिद्ध होत आहेत, हे या कोल्हापूरचं दुर्दैव आहे. तसं पाहिलं तर हा दोष या भोंदूबाबांचा नाहीच आहे, तर त्यांना शरण जाणाऱ्या या अज्ञान भाविकांचा आहे. एक साधं सरळ वास्तव आहे, ते कुणी समजून घ्यायला तयारच नाही आहे. आता जर शर्यतीचा विषय घेतला तर जे बैल किंवा या शर्यती कुत्र्यांच्या देखील असतात, असे कुत्रे यापैकी जे धडधाकट आणि ताकदवान असणारे प्राणी जिंकणार हे उघड सत्य आहे. पण यासाठी मेहनत न करता चुकीच्या मानसिकतेतून शॉर्टकट आजमावण्यासाठीच लिंबू फिरवण्याचा प्रकार मात्र सर्रास होतोय, हे वाईट आहे. कामधंदा सोडून हिरोगिरी करत कॉलेजच्या रस्त्यावर घिरट्या घालणाऱ्या रोमियोंना सर्वात सुंदर आणि आकर्षक मुलगी हवी असते. ती मिळवण्यासाठी चांगलं शिकून आर्थिक संपन्न होऊन तिच्या घरच्यांकडे तिचा हात मागण्याऐवजी हे टपोरी तिच्या फोटोभोवती दोऱ्यानं कापड गुंडाळून तिला वश करण्याचा प्रयत्न करीत तिकटीवर बसलेले दिसतात, हे चुकीचं आहे. अरे मुलांनो, हे असे कितीही प्रयत्न केले तरी तिच्या घरचे एखादं चांगलं स्थळ बघूनच त्या मुलीचा त्या मुलीला देणार आणि तुम्ही मात्र आहे ते तिकटीवर बसणार, हे वास्तव स्वीकारा आणि शहाणं व्हा. दुसऱ्याचं वाईट चिंतून त्यासाठी भानामती करत स्मशानासारख्या ठिकाणाचं पावित्र्य देखील काही लोक दूषित करत आहेत. विशेष म्हणजे ह्या अशा गोष्टींसाठी वेळ देखील भर अमावस्येची किंवा मध्यरात्रीची निवडतात. हे रोजचे प्रकार पाहून आता असं वाटतंय की ह्या अशा लोकांमुळे आता भूत देखील रात्री बाहेर पडायला घाबरत असतील, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. या सर्व गोष्टींमुळे एकच गोष्ट वाढताना दिसते आणि ते म्हणजे समाजामध्ये भय. या अशा भानामती, करणी, गंडेदोऱ्यांमुळे कोणाच्या आयुष्यात कसलाही फरक पडत नाही. फक्त मी दुसऱ्याचं वाईट करतो ह्या एकाच गोष्टीचं समाधान त्या माणसाला मिळते. आपल्या या संस्कृतीप्रधान देशात, महाराष्ट्रात आपली श्रद्धा जरूर हवी. मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी डोकं टेकून मानसिक स्वास्थ्यासाठी निश्चित काही प्रार्थना करा, पण अशा भोंदूबाबांच्या नादाला लागून आयुष्याचं मात्र मात्र करून घेऊ नका. बाकी तुम्ही सुज्ञ आहातच.
धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.